सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळच्या वेळेला आपला आजचा ब्लॉग सुरू झाला, कारण धावपळ एवढी असते आणि वरून आज शेतामध्ये सुद्धा जायचं आहे. दोन तीन दिवसाच्या लगातार सुट्ट्या झाल्या, त्यामुळे तहसील पण बंद आहे आणि आपल्या शेतातले कामच चालू आहे. तर इकडे मुलांना इकडे पोळ्या आणि तूप पोळी देऊन दुधासोबत दोघांचं पण खाणं वगैरे चालू आहे. म्हणजे आमचा जो सकाळचा ब्रेकफास्ट म्हणा किंवा नाश्ता म्हणा, तर आमचा तोच असते की तूप पोळी दुधासोबत म्हणून खायचं. आणि दोघांचं पण इकडे खाऊन झालंच आहे आणि काही सगळं काही घरातलं आवरून घेतलं आणि त्यानंतर शेतामध्ये पोहोचली. तर जे कालचं निंदन झालं होतं, तर ते मी, रावांची काकू म्हणजे माझी सासू वगैरे आणि राव, आम्ही तिघांनी मिळून अर्धे जास्त शेतातले जे पुंजाने होते, म्हणजे जे कालचे निंदलेले जे कचरा, तर तो सगळा फेकून घेतला. आणि त्यानंतर बाया पण आल्या, बाया कामी लागल्या. आणि त्यानंतर मी सुद्धा आता इकडे माझं आवरून घेते, म्हणजे जे काय आपलं शेतातलं शर्ट वगैरे आहे ते घालून घेते. म्हणजे कसं निंदन म्हटलं तर पूर्ण कपडे खराब होते, म्हणून बायकांनी जे कोणी काढलं ना की शेतामध्ये येऊन शर्ट वगैरे घालायचं, तर मला खूप छान वाटलं हे एक, म्हणजे जे आपले कपडे राहते ते काही खराब होत नाही म्हणून. तर चला मग आता जे काही शेतातले काम आहे ते सुद्धा आपण आवरून घेते. निंदन झालं आणि त्यानंतर भरपूर अशी ऊन होती, एक एक तास घेऊ घेऊ आम्ही म्हणजे पाणी वगैरे प्यायला बसत होतो. आणि त्यानंतर आता लंच ब्रेक झाला, सगळ्यांनी बायका छान इकडे बसून आहे. सायंकाळी आपल्याला जायचं आहे गणपतीच्या कार्यक्रमाला आणि खूप आग्रहाचं निमंत्रण होतं, हप्त्याभरापासून सांगितलं होतं की सॅटर्डेला यायचं आहे म्हणून. तर चला आपल्याला तिकडे सुद्धा जायचं आहे.
चला तर आता साधी सिंपल आपली ही साडी घातली, झटपट होणारी अशी. आणि त्यानंतर आता मी झाली तयारी. आ- तर आता मी तयार झाली आणि त्यानंतर राव पण आता गाडी काढत आहे, मुलंसुद्धा आवरले. आणि आता अं, राव आहे आणि अं, एक अं, आहे म्हणजे सर आणि मॅडम, तर त्या पण सोबत आहे. चला मग आजचा आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
चार भुजाधारी मस्तक पे तोर सोहे मूस की सवारी.
हरि ओम विष्णु नमः परमात्मने श्री प्राण पुरुषोत्तम विष्णु रक्तास्त ब्राह्मणे द्वितीये प्रांते श्री श्वेतवाराय कल्पे जाम्बूद्वीपे भारत खंडे आर्यावर्ते पूर्णप्रदेशे मुक्षेत्रे मिलिंद नाम नामे सपत्ने चेतन कायिक वाचिक मानसिक ज्ञाता ज्ञात दोष प्रेराधम गणेश पूजनम गौरी पूजनम लक्ष्मी पूजनम बाल गोपाल पूजनम कलश पूजनम नवग्रह पूजनम पृथ्वी पूजनम पंचलोकपाल पूजनम इष्टदेवता पूजनम कुलदेवता पूजनम इष्टदेवता पूजनम कुलदेवता पूजनम दान देवता पूजनम स्थान देवता पूजनम एतत् प्रधान देवता गणपति बाल गोपाल पूजनम संपूर्णम बोले गणेश भगवान की जय।
दे
टच करके के साथ
आला नाही तू ऐसा नहीं
जैसे
बड़ी जगह अपनी पार्टी, बड़ी जगह में लोगों की भाई मैं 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 नहीं हूँ ना शूटिंग में भाई, मेरे को तो रोल भी नहीं आता, मैं बस ऐसे करूंगा।
रोल रोल क्या करना है?
मेरे को रोल ही नहीं पता भाई, मैं मैंने तो शूटिंग में भी नहीं है। मैं तो बच्चा, अरे मैं दत्ता नागपुर से।
कौन शूटिंग कर रहा है? अच्छा क्या?
मेरे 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 वो बड़े मम्मी लाइना ताई,
अच्छा,
बड़े मम्मी प्राइस का है। मैं
अरे पहले जीतने तो दे, फिर प्राइस से बात करेंगे. ओके.
आए सभी भक्तों को मेरा सादर प्रणाम. सर्वप्रथम गणेश जी को प्रणाम करते हुए मैं बाल गोपालों का फैंसी ड्रेस कंपटीशन अनाउंस करती हूँ. अपने यहाँ सर्वप्रथम स्नेहा, जो बहुत छोटी है, वो अपना राधा का रूप बड़े प्यार से दिखाएगी. स्नेहा.
मैं राधा रानी हूँ, राधा रानी को राम देती हूँ. राधा राधेश्वरी रम्य सीता मंताजी देवता बिना बनी रानी बिना रामा रमा अजय टोपी मंडल पूजिता तत्ता तत्ता पर तत्ता बामा सीतिका वल्लभा विश्वभानुता गोपी चतुर्थी ईश्वरी रंगत राधिका रम्य रूपणी परमेश्वरी परात्परा पुण्य पुण्यचंद्र गिराना मुक्ती मुक्ती पद गद्दवादी विनाशी.
वो राधा के नाम बता बोल रही पूरा. बघ किती लर्न झालं तिला. वो सुबह बोलती हो. हो का?
अभी अपनी तारीफ स्नेहा ने राधा जी के अट्ठाईस नाम लिए अपनी तोतली भाषा में. बहुत अच्छा. राधा जी के लिए.
मैं बनू, मैं राधिका खाना हूँ, मेरा नाम अग्नि है.
किती छान.
अभी सभी ने नटखट कृष्णा जी का रूप देख लिए, अब हम लोग देखेंगे झांसी रानी का रूप, वो सादर करने जा रही है राही राही।
मैं राही विनोद म्हात्रे, मैं, मैं झांसी की रानी बनी हूँ। रानी लक्ष्मीबाई मैं बनी हूँ। मेरी डर से अंग्रेज भाग गए। मेरी झांसी नहीं हुई।
Thank you. रानी लक्ष्मीबाई ने अपना रौद्र रूप दिखा दिया, वो बोलती है कि मेरे झांसी, मैं झांसी अपनी नहीं दूंगी अंग्रेजों को। ठीक है, अब नेक्स्ट है अपने नेता जो जवाहरलाल फर्स्ट प्राइम मिनिस्टर देश के, वो जवाहरलाल नेहरू जी, जिसका रूप दिखाएंगे गुरु गुरु।
I am Pandit Jawaharlal Nehru. I am Pandit Jawaharlal Nehru was first Prime Minister India. मेरा नाम किशन सूरज बोलकर है।
थे भगत सिंह, ये इनका रूप लेके आ रहे हैं अंकु।
मेरा नाम अनुष्का है। मैं भगत सिंह हूँ। भगत सिंह ने देश को स्वतंत्रता दिलाने में मदद की।
देखिए बहुत अच्छा उन्होंने रोल निभाया है भगत सिंह ने। अब नेक्स्ट कंटेस्टेंट है जिज्ञासा, जो राधा का नटखट रूप निभाने आई है जिज्ञासा।
मेरा नाम जिज्ञासा है। मैं राधा के बारे में बोलने जा रही हूँ। मैं राधा हूँ। मैं कृष्णा की दीवानी हूँ। कृष्णा बहुत नटखट है। मीठी मीठी बातें राधा करती है।
राधा का रूप बहुत अच्छे से निभाया, कृष्णा की प्यारी राधा। अभी नेक्स्ट कंटेस्टेंट आ रहे हैं परी, जो पंजाबी कुड़ी का रूप दिखाएंगे। बल्ले बल्ले चलो।
सत श्री अकाल, मैं पंजाबी कुड़ी। मेरा नाम ऋतुजा। पंजाब भारत की शान है और जान है। मक्का दी रोटी सरसों का।
सांगायला आमची बातमी टाकणार नाही, त्याच्यामुळं त्यांना पहिले मान दिला पाहिजे. ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते, मी पाहत होतो. आणि या समोर या. मी श्रीराव वहिनींना विनंती करतो, श्रीराव वहिनींना विनंती करतो की यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावा. फोटो, श्री फोटो प्लीज. तालिया, धन्यवाद. त्याच्यानंतर आता वेळ खूप कमी आहे आपल्याकडे, भूक पण लागली आहे, अकरा वाजून जाते. गणेश आपण बाप्पाचं विसर्जन करायचं आहे, लवकर लवकर आलं बरं होईल. मी घनश्याम पठाडे आणि वहिनी यांना विनंती करतो की घनश्याम पठाडे आपले फॅक्टरीचे अधिकारी, जे स्टोअरचे जे अधिकारी आहेत फॅक्टरीचे, लवकरात लवकर त्यांनी इथे यावं. वेळ आमच्या मी प्लास्टर कंपनीत होतो, आम्हाला अजूनही नाव माहित नाही बॉम्बेवाल्या भाभीचं, पण बॉम्बेवाली भाभी आप आ जाइए और सम्मानित कीजिए. अमीषा झा, अमीषा झा, आज मुझे नाम पता चला आठ साल के बाद. ये स्वागत कर रहे हमारे घनश्याम जी पटाड़े वहीनी और अमीषा भाभी हमारे रेवती कॉम्प्लेक्स की है. Thank you, thank you.
मला पण कळत नव्हतं. नाव काय ग तुझं?
Yuvraj ji आइए भाई, आपने दस दिन तक जो कॉपरेट किया हमको.
ए ए राधा, नाव काय तुझं?
क्या होता है कि यंग लोगों से मुझे यंग लोगों से मुझे यंग दिलचस्पी, मैंने कल टाई लगाया, मुझे तो वाइट हो गई थी मुझे मेरी, लेकिन कल मैंने टाई लगाया.
आ दिया स्नेहा. हा, हा. तू रो- इकडे इकडे तू रोज सकाळी बोलते, तुला येते पूर्ण?
इनका ही उत्तेजना मुझे मिलती रहती है. मैं इनको गुजारिश करता हूँ कि इनका स्वागत करेंगे.
गुड गुड.
तालिया. आता जेवण करू शकतो आपण. आता प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल. मी घरात भेटून घ्यावं आणि मोठा पुष्पगुच्छ त्यांना कल्पनाताईंनी द्यावा अशी मी कल्पनाताईंना विनंती करतो. Photo clip. Ganpati Bappa, Ganpati Bappa. या दोन्ही धावा धावा आहे, कधी भांडताना मला दिसत नाही, पण आजही मोठे हसून राहिल्या दोघी जणी, मोठं स्मितहास्य करून राहिल्या, यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you, thank you, thank you. जय गणेश. आता प्राईज डिस्ट्रीब्युशनसाठी मी आमच्या प्रतीक्षा यांना माईक देतो.
इसके बाद मैं बुलाना चाहूंगा हम सबकी फेवरेट, हमारे फोटोग्राफर और हमेशा स्माइल पेश करने वाली लड़की, गणपति बाप्पा श्री भाई, और मैं उनकी मम्मी और पापा दोनों को बुलाना चाहूंगा उनको प्राइज देने के लिए. आइए सर. उनकी मम्मी क्लास में श्री भाई, अरे आपको देना है. हमारे धर्मपत्नी का फोटो निकालो. हाँ चलो अरे ये कोशिश तालियां इनके हाथ हो जाए. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, thank you, thank you. इसके बाद.
पण थोडं जास्ती गाणे टाकले किंवा डान्स वगैरे जास्ती दाखवण्यात आले तर त्यामुळे म्युझिक जास्त झालं आणि त्यामुळे का कॉपी राईट आलं. आणि पब्लिश करायच्या आधी मग मी म्हटलं पुन्हा अजून मग माझं काम वाढलं, म्हणजे कसं की व्हिडिओ डिलीट मारला, पुन्हा एडिटिंग केलं, तर त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते आता.
हा आनंद एवढा एवढा मोठा होता ना की मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. आणि सर्वांनी एवढा मान दिला की खरंच खूप म्हणजे अगदी म्हणजे असं वाटत होतं की माझे माझ्या म्हणजे रक्ताचं नातं कुठे कोणीतरी आहे तिथे, जेव्हा म्हणजे एवढं मला म्हणजे तिथे विचारत होते वगैरे. तर खूप खूप धन्यवाद सर्वांना. आणि सर्व मिळून आम्ही फोटो वगैरे काढले. डान्स करताना पण खरंच खूप छान वाटत होतं, खूप वेगळाच आनंद येत होता. आणि खरंच अशाच कार्यक्रमामध्ये आपण एकमेकांसोबत भेटतो. एक मला इथे मेसेज द्यायचा आहे, आपण या जगातून जातो तर सोबत काही नाही येतो. खरंच एक हास्य जे स्माईल असते चेहऱ्यावर, खरंच हसत राहा, लोकांसोबत मजेत राहा. कुणाला काय बोलून शेवटी आपण काय म्हणतो माणूस चांगला होतो, तेच आपल्याला इथून कमावून जायचं आहे. तर खूप सगळ्या आनंदात होत्या आणि सगळ्या खूप एकदम गगनात मावत नसल्यासारख्या खूप छान डान्स करत होत्या माझ्या ताई, काकू, मावशी, आत्या आणि सगळ्यापेक्षा इथे मी छोटी होती. तर सर मॅडमचे सुद्धा खूप मनापासून धन्यवाद की त्यांनी मला या आग्रहाचं निमंत्रण देऊन या कार्यक्रमामध्ये मला बोलावून घेतलं. खूप छान डान्स केले आणि खूप मोठे मोठे म्हणजे गाणे वगैरे होते, पण सगळं मी एका आपल्या या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, कारण की कॉपी राईटचा इश्यू होतो त्यामुळे. आणि आमच्यासोबत ज्या सर मॅडम होत्या त्या सुद्धा निघाल्या होत्या आणि माझे पाय तर इथून निघायचंच नाव नव्हतं घेत. तर खरंच मला खूप खूप एवढा म्हणजे आता वाईस ओव्हर जरी करत आहे ना तरी हा सगळा प्रसंग बघून असं वाटत आहे की मी आता तिथे उभी आहे, एवढा आनंद होत आहे मला.
आपल्या या कार्यक्रमाच्या, आपल्या गणपतीच्या तुमच्या आग्रहाकरता मागच्या वर्षी सुद्धा आली आणि खरंच माणसाची कर्म कुठे कुठे म्हणजे साथ देतात ना. मागच्या वर्षी इथे मला कोणी ओळखत होता का? कोणीतरी सांगा, ओळखत होतं मागच्या वर्षी गणपतीच्या वेळेस? एक दोन आणि
अरे बोलने तो दो उनको.
एक दोन तीन तीन तिघ छान त्याच्यामध्ये ओळखत होते. आता मला सगळे ओळख आणि काहीतरी काहीतरी आपल्या कर्म असतात की मी तुमच्याशी जुळली असं म्हणून माणसाने खरंच कर्माला कर्माचं चांगलं ठेवायचे. म्हणजे आपण आपोआप जे लोक चांगले कर्म करतात ना, आपण त्यांच्याशी असे योगायोगाने जुळले जातो. खरंच खूप धन्यवाद. आणि असं सुद्धा पुढच्या वर्षी सुद्धा हो हो पुन्हा तुमच्या आग्रहाकरता येईल. आल्याबरोबर नाही नाही सर आणि मॅडम मनापासून पण नाही, नाही आल्याबरोबर ना सरांची तर एकदम स्माईल आली, मॅडमनी पण हात दाखवला आणि एकदम स्माईल मध्ये ऐकायचे आठवले. मी म्हणते यांचा चेहरा मला मागच्या वर्षी दोनदा आली म्हणून ते लक्षात नव्हतं. ते म्हणते तुम्ही आम्हाला ओळखतात तरी का?
ये मेरा है.
पण मला असं लक्षात आलं की नाही, कदाचित यांनी मला ओळखलं असेल. तेव्हा खूप मोठी स्माईल दिसली आणि माझं तसंच माझ्या चेहऱ्यावर सुद्धा खूप मोठी स्माईल आली. तर खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या वर्षी सुद्धा बनवावी नक्की, पुढच्या वर्षी नक्की आवर्जून दहा कामात दाखवून.